यांचा अंजीर बिंदोरचा गोलाचा मानकरी झाल्याबद्दल 500 रुपये धन्यवाद.
जो अंजीर या ठिकाणी बिंजोडला सुद्धा पळतो आणि तीन फेऱ्याला सुद्धा पळतो असा सेलगाव मुंबईकरांचा अंजीर. गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. बिंजोडचा थरार आणि बिंजोडच्या थरारामधली आजच्या मैदानातील बिंजोडची शर्यत पळते, गाड्या लक्ष द्या. परत एकदा साजात फरक आहे. पड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज, आड्याल व्हाईट व्हाईटचा साज, दोघांच्यात लढत लढत आणि आत्ताच्या शर्तीमध्ये काटाकीर लढत झाली आणि आत्ताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय.
आत्ता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
दीपक शेठ चिरलेवर यांची गाडी निघाली. भडवल मो पनवेल गाडी काढा. लाडो ग्रुप भडवल मो पनवेल आपण गाडी काढा. दीपक शेठची गाडी निघालेली.
हलगीवाले
त्याला बंदच करून टाका, डायरेक्ट बंद करा हलगीवाले.
हलगीवाले आपण हलगी वाजवू नका. चला चिखलेवाल्यांची गाडी निघाली, चिंचवलीवाले गाडी काढा.